अडीच महिन्यांपासून बंद असलेलं विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन आजपासून पुन्हा एकदा सुरू झालंय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीमध्ये रविवारी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये नित्यपूजा संपन्न झाली आणि यानंतर भाविकांसाठी पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलेलं होतं आणि यामुळे 15 मार्चपासून भाविकांना पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्यात आलेलं आहे. आता आषाढी वारीच्या एक महिना आधीच मंदिरातील पदस्पर्श दर्शन हे पुन्हा सुरू करण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलेला आहे.
मागील 2 महिन्यापासून विठ्ठलाचं पददर्शन बंद होतं, फक्त मुखदर्शन सुरू होतं. आजपासून पददर्शन सुरू झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी आपण पाहत असाल भक्तांची मांदियाळी पंढरपुरात पाहायला मिळत आहे. ही विठ्ठलाची दर्शन रांग आहे. दर्शन रांग आज सकाळीच जवळपास 1 किलोमीटरपर्यंत पोहोचलेले आहे. विठ्ठलाला नित्यनेमाने दर्शनाला येणारे हजारो भाविक भक्त महाराष्ट्रात आहेत. मात्र गत 2 महिन्यापासून पददर्शन बंद असल्यामुळे ते भाविक भक्त येऊ शकले नव्हते. विठ्ठल दर्शनाची ओढ असलेले, विठ्ठल भक्तीचे वेड असलेले भाविकांना कुठेतरी अस्वस्थ वाटत होतं, पण मंदिरात विकास कामे सुरू असल्यामुळे पददर्शन बंद ठेवण्यात आलं होतं. आजपासून पददर्शन सुरू करण्यात आलेलं आहे. विठ्ठल मंदिर सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे सकाळपासूनच पंढरपुरात भक्तांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरीच्या जयघोषाने पंढरीचा आसमंत दुमदुमू लागलेला आहे. दर्शन रांगेमध्ये सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू झालेला आहे. शेवटी या भाविक भक्तांकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट मनोमन पटते, माणसाने किती जरी प्रगती केली, किती जरी भौतिक सुख त्याने मिळवलं तरी खरे सुख, समाधान, शांती हरिभक्तीत आहे, ईश्वर चरणी आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.